सारी समस्या का हल. आपण मागच्या काही दिवसापासनं हे वाक्य अनेकदा कानाने ऐकतोय. यातून सांगायचं एवढं की जल भोलेनाथांना प्रिय आहे. जल विष्णूंनी सदाशिवांना अर्पण केलं. ब्रह्माजींनी दोन प्रकारच्या चंदनाची निर्मिती केली, लाल चंदन आणि पांढरं चंदन. हे चंदन सदाशिवांना स्वीकारायला सांगितले आणि भगवान सदाशिवांनी यातलं लाल चंदन स्वीकारलं, पांढरं चंदन भगवान विष्णूंनी स्वीकारलं. म्हणून भगवान भोलेनाथांना लाल चंदन लावलं गेलं पाहिजे. आणि आता यानंतर सदाशिवांनी स्वतःच्या पाच मुखातून पाच वस्तू निर्माण कराव्यात. पाच वस्तू निर्माण केल्या, त्यामध्ये भांग, धोतरा, रूट, शमी, दुर्वा पाच वस्तू निर्माण केल्या. आणि शेवटी ब्रह्मा विष्णू यांच्या विनंतीवरून बिल्वपत्राची निर्मिती झाली. विष्णूंनी विनंती केली की अशी एखादी वस्तू निर्माण करा ज्या वस्तूमध्ये आपल्या तिघांचा समावेश असेल. सदाशिवांनी बिल्वपत्र म्हणजे बेलपत्र निर्माण केलं. बेलामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश तीनही देवतांचा वास आहे. अशा या अनेको वस्तू निर्माण केल्या. आणि आता शेवटी विनंती करावी, प्रभू तुम्ही या ठिकाणी तेजोमय स्तंभाच्या रूपात प्रगट होऊन आमचं हित केलं, मग ऐका, याच ठिकाणी तुम्ही जगताच्या हितासाठी, जगताच्या कल्याणासाठी एक प्रकारे शिवलिंगाच्या रूपात स्थित व्हा. आणि त्याच ठिकाणी सदाशिव या सगळ्यांच्या विनंतीवरून शिवलिंग रूपात स्थित होत आहेत, शिवलिंग रूपात प्रगट होत आहेत. ज्या दिवशी त्या ठिकाणी प्रगट झाले तो दिवस कोणता आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगून जाणार आहे. पण पहा, तत्पूर्वी अवघ्या विश्वातले भगवान भोलेनाथांचे पुजारी कोण आहेत अगदी याची थोडीशी ओळख तुम्हाला करून देते. शिवलिंग त्या ठिकाणी निर्माण झालं, ते शिवलिंग निर्माण झालं आणि त्याची पहिली पूजा, भगवान भोलेनाथांची पहिली पूजा ब्रह्मा आणि विष्णूंनी केली आहे. अवघ्या विश्वातले पहिले पुजारी, भोलेनाथांचे पहिले पुजारी ब्रह्मा आणि विष्णू हे ठरलेले आहेत. विशेषत्वानं एक मुद्दा तुमच्या समोर मांडून जाईल पहा. ब्रह्मा विष्णू हे सुद्धा भक्ती करतात, भोलेनाथांची भक्ती करतात, भोलेनाथ विष्णूंची भक्ती करतात. आपण कोणत्या देवाची भक्ती करतो याच्यावरती काहीही अवलंबून नाही पहा. कारण सगळ्या देवांचा जर एकत्रितपणे विचार केला तरीही हे सगळे देव आपल्याला दिसायला वेगवेगळ्या रूपात दिसतात, पण मूळतः यांच्यामध्ये भेद नाही, हे सगळे एकरूप आहेत. मग त्यामध्ये ब्रह्मा असतील, विष्णू असतील, भोलेनाथ असतील. विष्णू आणि भोलेनाथ यांच्यामध्ये सुद्धा कधी भेद करायचा नाही. कुणाचीही भक्ती तुम्ही करा, पण भक्ती करत असताना अंतकरणातून भक्ती कडा घडावी. अंतकरणामध्ये शुद्ध सात्विक भाव असावा तर भक्तीला महत्व आहे. आणि याच भक्तीचं एक उदाहरण पहा बरं का, मीराबाईंचं उदाहरण या ठिकाणी आपल्याला झाकीच्या माध्यमातून पाहायचंय. कोणत्या देवाची भक्ती आपण करतो याच्यापेक्षा जास्त महत्वाचं ती भक्ती कशी करतो. मीराबाईंनी भक्ती केली, भक्ती कशी असावी हे या उदाहरणातून शिकायचंय. झाकीला येण्यासाठी रस्ता करा माता वर्ग. झाकी येईपर्यंत सर्वांनी एकदा उठून उभं राहायचंय आणि नाचून भजन करायचंय. उठा, पाच मिनिटाचं भजन होईल. आणि बसताना झाकीला रस्ता करून बसायचंय. उठा. भोले बाबा हो भोले बाबा, भोले बाबा हो भोले बाबा,
भोले बाबा हो भोले बाबा, भोले बाबा हो भोले बाबा,
भोले बाबा हो भोले बाबा, भोले बाबा हो भोले बाबा,
भोले बाबा हो भोले बाबा, भोले बाबा.
टाळी सर्वांनी नाचून भजन करायचंय. भोले बाबा भोले बाबा शंभू महादेवा,
भोले बाबा भोले बाबा शंभू महादेव, भोले बाबा भोले बाबा शंभू महादेव, भोले बाबा भोले बाबा शंभू महादेव,
टाळी. भोले बाबा शंभू महादेवा, भोले बाबा भोले बाबा शंभू महादेवा,
भोले बाबा भोले बाबा शंभू महादेव, भोले बाबा भोले बाबा शंभू महादेवा, भोले बाबा हो
जय हो महिला वर्ग गोल करा, जागोजागी गोल करा, नाचून भजन करायचं सर्वांनी.
भोले बाबा, ओ भोले बाबा.
जय हो, जय हो, वा वा. जय भोलेनाथ, जय हो.
हरी बोल.